हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे तर बघा सकाळचं वातावरण आहे, खूप सारं धुकं पसरलेलं आहे आणि ताईंनो खूप सारी थंडीसुद्धा आमच्याकडे आहे. तर आजचा वार आहे शनिवार आणि आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीचा जो व्हिडिओ आहे तर तुम्हाला तो व्हिडिओ थोड्या वेळाने येईलच, पण आज ना अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. तर अन्नपूर्णेची पूजा ना आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळचं टायमिंग आहे ताईंनो आणि लवकर उठलेले होते मी. तर क्लिनिंगची जी काही कामं आहेत ना ती आपली झालेली आहेत. आत्ताचं टायमिंग आहे 6:45, 7च्या आसपासचं हे टायमिंग आहे आणि आज आहे शनिवार. तर शनिवारी ना आयुषला लवकर शाळा असते, 7:30 वाजता त्याची शाळा भरते आणि 7:15 वाजता तो घराच्या बाहेर पडतो. अर्धा तास आपल्याकडे आहे पूजेसाठी. त्यानंतर मग मी ना चहा ठेवणार आहे आणि चहा बिस्किट खाऊन मग तो स्कूलमध्ये जातो. तर लवकर उठले होते, क्लिनिंगची सगळी कामं झालेली आहे, सडा रांगोळी झालेली आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे आणि म्हणजे लोटून झाडून पुसून ही सगळी जे मी तुम्हाला गुरुवारी रुटीन दाखवते अगदी पहाटेपासूनचं, तर तसंच बघा रुटीन हे सगळं 2 तासाचं जे आहे ना ते आटोपलेलं आहे. आणि आता ना मी इकडं आलेली आहे, नुकतंच उजाडलेलं आहे. तर चला म्हटलं आपण अन्नपूर्णेची पूजा करूया. तर आज आहे अन्नपूर्णा जयंती म्हणून थोडासा वेळ देऊन मला आजची पूजा करायची होती. तर पूजा कशी करते ते सुद्धा मी तुमच्याबरोबर ताईंनो शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत. जर आवडलं ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर बघा पितळची परत आहे माझ्याकडं, तर ती घेतलेली आहे आणि त्यावर ना छोटासा चौरंग आहे तो घेतलेला आहे. छोट्याशा वाटीमध्ये ना अन्नपूर्णा देवीला साध्या पाण्यानं अभिषेक घातलेला आहे आणि स्वच्छ वस्त्रानं ना अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे ती आपल्याला पुसून घ्यायची आहे. तर आता काही ज्या माझ्या ताई आहेत ना त्या कमेंट करतील की पदराने का पुसली मूर्ती वगैरे. तर तुम्हाला सांगते मी की स्त्रीच्या पदरासारखं पवित्र वस्त्र या जगामध्ये कुठलंच नाही आहे ताईंनो. पदराशी अनेक जणांच्या खूप साऱ्या भावना जोडल्या गेलेल्या आहे आणि पदराचं म्हणजे इतकं वस्त्र ते स्वच्छ असतं ना, पण ते असो, जर तुम्हाला जर काही वाटलं ह्याविषयी तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. तर मी इकडे ना माझ्या हाताशी नव्हतं कापड आणि माझ्याकडे ना देव पुसायचं कापड सेपरेट घेतलेलं आहे मी, पण नव्हतं म्हणून म्हटलं चला. आणि एखादी जर देवाची फोटो फ्रेम किंवा मूर्ती असं जर मी पूजा करत असेल, माझ्या हाताशी नसलं तर मी पदराने पुसते. तर असो, तर ना पुसून घेतली आणि आपण पुन्हा त्या तांदळामध्ये मूर्ती जी आहे ती ठेवलेली आहे. आता इकडे काय केलेलं आहे, मूर्तीला अभिषेक घालून घेतल्यानंतर गॅसला ना इकडे गंधगोळी लावलेली आहे. गंधगोळी लावल्यानंतर इकडं अन्नपूर्णा देवींना सुद्धा गंधगोळी लावलेली आहे. गंधगोळी लावला ना की हळदी कुंकू अगदी छान नीट लावता येतं. आणि रोज मी पूजा करताना सगळ्या देवांना, ज्या देवाऱ्यामध्ये मूर्ती आहेत त्या सगळ्या मूर्तींना ना अष्टगंध लावते, सॉरी गंधगोळी लावते आधी. आणि गंधगोळी लावल्यानंतर त्यावर हळदी कुंकू लावत असते. गॅसला सुद्धा मी आधी गंधगोळी लावते आणि मग हळदी कुंकू लावते. आज अन्नपूर्णा जयंती आहे तर त्यामुळं ना आपण छान असं स्वस्तिक काढून घेऊया किचनमध्ये. किचनमध्ये अशा पद्धतीनं स्वस्तिक काढलं ना तर तुम्हाला स्वयंपाक करताना खरंच खूप फ्रेश वाटेल आणि त्याचबरोबर ना अगदी प्रसन्नसुद्धा वाटेल. तर सकाळी सकाळी ना किचन असं छान धूपदीप लावलं ना आणि छान स्वस्तिक वगैरे काढलं की अगदी वातावरण प्रसन्न होतं. तुम्हाला कधीही किचन म्हणजे किचनमध्ये आल्यानंतर कुठला कंटाळा येणार नाही, असं नकारात्मकता जास्त जाणवणार नाही. तर स्वयंपाकाला म्हणजे स्वयंपाकाचा कंटाळा येऊ नये म्हणून पण काय काय करावं लागतं हे एखाद्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. तो जर विषय इकडे घेतला तर व्लॉग खूप मोठा होईल. पण सांगते की जर तुम्ही स्वस्तिक वगैरे काढलं किंवा अन्नपूर्णेची पूजा केली तर तुम्ही रोजच्या व्हिडिओमध्ये पाहत असाल की मी रोज सकाळी उठल्या उठल्या सुरुवात माझी किचनपासूनच होते व्हिडिओला. तर किचनमध्ये आल्यानंतर ना मी अन्नपूर्णेची पूजा करते, तुळशीला पाणी घालणं आणि मग त्यानंतर देवपूजा, हे सगळं माझं नित्यनेम आणि नेहमीचं रुटीन आहे. तर मी रोजच अन्नपूर्णा देवीची पूजा करते, पण आज जरा वेगळं. तर आज ना अन्नपूर्णा जयंती आहे त्यामुळं ना आज धान्याचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. तर तो अभिषेक कसा करायचा, कशी पूजा करायची हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर साध्या पाण्यानं आपण अभिषेक घातलेला आहे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला. तर तुम्ही दुधाने घालू शकता, पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकता. आता इथे मला ना एका मावशींची, कदाचित मोठ्या आहेत ना माझ्यापेक्षा, मावशीच असाव्या, कारण मला कमेंट आली होती त्यांची की बेटा तू असं उलट्या हातात घंटा धरू नको, डाव्या हातात घंटा धर आणि निरंजन उजव्या हातात धर आणि ओवाळ. पण कसं होतं ना की सवय झालेली आहे आणि सवय मोडायला ना थोडासा वेळ लागतो. तर डाव्या हातात जर मी घंटा पकडली ना तर माझी ती घंटा आपोआपच अशी गळून पडते, म्हणजे धरताच येत नाही मला डाव्या हाताने घंटा आणि उजव्या हाताने ओवाळता येत नाही. तर नेहमी उजव्या हातात माझी घंटा असते आणि डाव्या हाताने मी ओवाळत असते. तर मी ही सवय जी आहे ना ती हळूहळू बदलेन. तर आजची पूजा खूप वेगळी आहे. तर अभिषेक वगैरे साध्या पाण्याने घातला, गंधगोळी लावली, हळदी कुंकू लावलेलं आहे आणि त्यानंतर फुलं वाहिलेली आहेत, रांगोळी घालून घेतली आहे. बघा, ओम अन्नपूर्णाय नमः असं लिहिलेलं आहे. तर छोटासा फरशीचा तुकडा होता ना त्यावर ओम अन्नपूर्णाय नमः अशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे आणि धूपदीपानं ओवाळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा ताईंनो, तर तुम्हाला मी पूजा दाखवते आधी कशी मांडलेली आहे. हे बघा, ओम अन्नपूर्णाय नमः असं लिहिलेलं आहे आणि त्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, ओवाळून घेतलेलं आहे. आणि अन्नपूर्णेची तुम्ही मूर्ती पाहत असाल तर खाली तांदळाची वाटी आहे. तर पिवळी, लाल पिवळी फुलं या दिवशी अन्नपूर्णा देवीला व्हायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर इकडे तुम्हाला मी थोडी पूजा दाखवते कशी कशी मांडलेली आहे. तर गॅसची पूजा बघा अशी केलेली आहे. हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि अशा गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत, वाहिलेल्या आहेत आणि स्वस्तिक काढलेलं आहे. त्यानंतर धूपदीप प्रज्वलित करून घेतलेलं आहे आणि रांगोळी काढलेली आहे. तर अशी अगदी साधी सिंपल आणि अगदी पटकन 15 ते 20 मिनिटात होणारी ही पूजा आहे. तर आता ना आपल्याला काय करायचं आहे, अजून एक वाटी घ्यायची आहे. जी देवाऱ्यामध्ये वाटी असते ना तांदळाची, तर ती बघा इकडे बाजूलाच मी ठेवलेली आहे. तर त्याच वाटीमध्ये आपल्याला पुन्हा ना तांदूळ घालून ती वाटी देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. पण एका दुसऱ्या वाटीमध्ये मूर्ती घ्यायची. तर वाटी इतकी खोल असली पाहिजे की मूर्ती पूर्णपणे त्या धान्यामध्ये बुडून जाईल. तर इतकी वाटी तुम्ही खोलगट घ्या. ती वाटी खोलगट नव्हती, माझ्या देवाऱ्यामध्ये होती ती, तर त्यामुळं मी ही मोठी वाटी घेतलेली आहे. हातामध्ये धान्य घ्या, धान्य कुठल्याही प्रकारचं असलं तरीही चालेल. तर मी इथं तांदूळ घेतलेले आहे आणि तांदूळ ओंजळीमध्ये घ्यायचे आणि अशा पद्धतीनं आपल्याला ना अन्नपूर्णा देवीवर धान्याचा अभिषेक करायचा आहे. तर धान्याचा अभिषेक करत असताना आहे ना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षांच देही पार्वती माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वरः. हा मंत्र तुम्हाला जर अवघड वाटत असला तर तुम्ही फक्त ओम नमो अन्नपूर्णाय नमः एवढं जरी म्हटलं ना तरीही पुष्कळ आहे. तर अशा पद्धतीनं बघा आपली जी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला धान्याचा अभिषेक आपण केलेला आहे आणि मूर्ती जी आहे ती पूर्णपणे धान्याने झाकून गेलेली आहे. आता ही पूजा जी आहे ना आपली, तर ती आपल्याला एक अर्धा तासभर, एक तासभर ना आपल्याला किचन ओट्यावर आपली तशीच राहू द्यायची आहे. मग त्यानंतर तुम्हाला जर काही करायचं असेल, नाश्ता पाणी जेवण हे सगळं तुम्ही करू शकता. तर ही पूजा आपल्याला एक तासभर किंवा अर्धा तासभर, शक्य नसेल तर अर्धा तासभर तरी आपल्याला किचन ओट्यावर तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर वाटीतली धान्यामध्ये जी मूर्ती होती तर ती काढायची आपल्याला आणि देवाऱ्यामध्ये परत स्थापन करायची आहे. तांदूळ घ्यायचे एका वाटीमध्ये आणि तांदळामध्ये ती अन्नपूर्णा देवी ठेवायची आणि देवाऱ्यामध्ये आपल्याला स्थापन करायची आहे. आता सकाळी सकाळी ना माझी आता बघा इकडे तुळशीला पाणी घातलेलं आहे आणि तुळशीला पाणी घालून म्हणजे पूजा झालेली आहे. आता हे ना 7:15चं टायमिंग झालेलं आहे, तर चला म्हटलं चहा ठेवूयात. आता आयुष गेलेला आहे स्कूलमध्ये. सकाळी सकाळी त्याला फक्त दूध गरम करून दिलं आणि दूध पिऊन गेलेला आहे. तर चहा मग आता थोड्या उशिराने म्हटलं ठेवावा. तर आता काय करायचं आहे, आज ना तुम्ही दूधसुद्धा उतू घालवू शकता, पण आज सकाळी सकाळी दूधवाला आला नव्हता आणि कोरं दूध आपल्याला तापवायचं असतं आणि ते उतू घालवायचं असतं थोडंसं. पण आमचं जे दूध होतं ना तर ते आधीच तापवलेलं होतं, म्हणून मग मी काही दूध तापवलेलं नाही आहे. तरी पण चहा झाल्यानंतर मग मी दूध तापवणार आहे, तापवायला ठेवणार आहे. तर मी रोज काळा चहा घेते, त्यामुळं ना आधी चहा ठेवलेला आहे गॅसवर. आणि ही पूजा आता ना आपल्याला इकडनं म्हणजे हलवायची आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ती पूजेचं विसर्जनसुद्धा अर्धा एक तासानं करू शकता. आणि हे जे धान्य आहे ना ते आपल्याला आपल्या कोठीमध्ये मिक्स करून द्यायचं आहे, धान्याच्या कोठीमध्ये किंवा धान्याच्या डब्यामध्ये. तर तुम्हाला अजून काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला सेपरेट येईल ताईंनो. सकाळी सकाळचं हे जे रुटीन होतं आणि ही जी पूजा होती ना तर ते ते म्हणजे खूप मोठा व्हिडिओ झाला असता तो जर व्हिडिओ या व्हिडिओला जॉईन केला असता तर. त्यामुळं मग आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. आणि थोड्याच वेळात तुम्हाला दत्त जयंतीचा व्हिडिओसुद्धा अपलोड होणार आहे. तर दत्त जयंतीचा व्हिडिओ जो आहे संध्याकाळपासून मी स्टार्ट करणार होते. आणि हे सगळं माझं जे रुटीन होतं तर ते सकाळचं रुटीन म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर अन्नपूर्णेची पूजा केल्यानंतर काय होतं तर बघा, आपल्याला ना कधीही घरामध्ये आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही, आपल्या घराची भरभराटी होते. आपण बनवलेलं जेवण कधीही कोणालाही कमी पडू नये, सगळ्यांनी पोटभर जेवावं आणि ह्या जगामध्ये कोणावरही उपासमारीची वेळ येऊ नये, सगळ्यांचं पोट अगदी पोटभर सगळ्यांना अन्न मिळावं हीच प्रार्थना अन्नपूर्णेकडे करायची आहे आपल्याला. तर असो ताईंनो, आता असा होता आजचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सकाळपासूनची देवपूजा जी आहे ती सगळी मी तुमच्याबरोबर शेअर केली. आता इथून पुढे ना आपलं जे रुटीन आहे त्याला सुरुवात होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.